गर्भावस्थेच्या दरम्यान गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाचं वजन कमी होणं किंवा आईचं गर्भजल कमी होणं यामागचं एक मेन कारण असतं, ते म्हणजे आईचं लो प्रोटीन डाएट. आईच्या आहारामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये जर प्रोटीन नसेल तर अशा वेळी गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाचं वजन व्यवस्थित राहत नाही. या दरम्यान आईने तिच्या आहारामध्ये भरपूर प्रोटीन असलेल्या काही पदार्थांचा समावेश करायचा आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे गर्भावस्थेच्या दरम्यान गर्भवतीने तिच्या आहारामध्ये दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा भरपूर प्रमाणामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही हळदीचं दूध, केसरचं दूध किंवा शतावरी टाकून ते दूध किंवा खडीसाखर टाकून दूध हे डेली 1 ते 2 ग्लास घेऊ शकता. या व्यतिरिक्त दही, ताक, लोणी, पनीर, चीज यासारख्या पदार्थांचा सुद्धा तुम्हाला तुमच्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. रेग्युलरली तुम्हाला तुमच्या आहारामध्ये अंडी घ्यायची आहेत. या व्यतिरिक्त चिकन सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. ज्या काही सीझनल फळभाज्या आणि पालेभाज्या आहेत त्यांचा समावेश तुम्हाला तुमच्या आहारामध्ये करायचा आहे. याशिवाय कडधान्य आणि भरपूर अशा डाळी सुद्धा तुम्हाला तुमच्या आहारामध्ये ठेवायच्या आहेत. रेग्युलरली ड्रायफ्रुट्स खाणं सुद्धा गरजेचं आहे, कारण त्यामध्येही भरपूर प्रोटीन आणि आयरन आहे. या व्यतिरिक्त रेग्युलरली तुम्हाला शेंगदाणे सुद्धा घ्यायचे आहेत, ज्यामुळे गर्भाचं वजनही छान राहील, ॲम्निओटिक फ्लुइडची मात्रा वाढेल आणि बाळाची वाढही छान व्हायला मदत होईल.